राजकारण, समाजकारण, मनोरंजन, क्रीडा, संस्कृती, गुन्हेगारी, कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. कोकण टाइम्स न्यूज, तुमच्या हक्काचं बातमीपत्र.
विजय कदम.
लोकांच्या अडचणीला जो धावून जातो तोच खरा कार्यकर्ता आहे. जमिनीवर राहून कार्यकर्ता बना. आम्ही जमिनीवर राहून लोकांची कामं करतो, लोकांच्या सुखदुःखात धावून जातो, म्हणून तर लोक आम्हाला चार वेळा निवडून देतात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून दररोज शेकडो विविध पक्षातील कार्यकर्ते शिवसेना शिंदे पक्षात प्रवेश करत आहेत. आज घाटकोपरमधील जुन्या शिवसैनिकांनी शिंदे साहेब यांच्या कामावर विश्वास ठेवून प्रवेश केला असल्याचं राज्याचे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांनी घाटकोपर येथील मेळाव्यात कार्यकर्त्यांना मार्गदर्शन प्रसंगी बोलताना केलं. शिवसेना शिंदे पक्षाचे घाटकोपर पश्चिम विधानसभा प्रमुख डॉक्टर सुबोध बावदाने, माजी नगरसेविका डॉक्टर भारती बावदाने यांच्या वतीनं डकलाईन खंडोबा टेकडी परिसर येथे भव्य मेळावा आणि जागर लाडक्या बहिणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात डोंगर भागातील विविध सोसायटीतील उबाठा पक्षाच्या जुन्या, ज्येष्ठ आणि युवा कार्यकर्त्यांनी कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे पक्षाचा झेंडा हातात घेत पक्षप्रवेश केला. यावेळी भरत गोगावले यांनी डोंगर भागातील लोकांना भेडसावणाऱ्या समस्या जाणून घेत ते सोडवण्याचं आश्वासन दिलं.
जयेश अबगुल, प्रकाश मयेकर.